लोणंद शहरामध्ये 6 जून रोजी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होणार असून पहिले स्नान पवित्र नीरा नदीच्या पात्रात होणार आहे. लोणंदमध्ये अडीच दिवसाच्या मुक्कामानंतर पालखी तरडगावला रवाना होणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 5 मुक्कामानंतर पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. यासाठी सातारा पोलीस दल दक्ष आहेत. याविषयी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी मार्गदर्शन केले. पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी रोहन वाघमारे, Maharastra News 11, Lonand.
मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा. 6 तारखेपासून माऊलींची पालखी साताऱ्यात येते. त्या अनुषंगाने संपूर्ण पोलीस दल याचा बंदोबस्ताचा आज आढावा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास 700 ते 800 अंमलदार आणि अधिकारी यांचा समावेश असतो. त्याच्यामध्ये जवळजवळ 1001 होमगार्ड्सचा देखील समावेश असतो. मोठ्या प्रमाणात वाहन, इतर साधन सामग्री देखील या बंदोबस्तमध्ये असते. याचं सूक्ष्म नियोजन आता करण्यात आलेलं आहे. प्रत्येक पॉईंट, प्रत्येक पालखीसोबत चालणारा व्यक्ती यांना त्यांची दिलेली जबाबदारी पटवून दिलेली आहे. आढावा देखील घेण्यात आलेला आहे आणि पूर्णपणे नियोजन जो आहे तो आता सुरळीत सुरू आहे. उद्या याची रंगीत तालीम आम्ही घेणार आहे, जेणेकरून माऊलीच्या आगमनच्या आधीच संपूर्ण सातारा पोलीस दल त्यांच्या तयारीसाठी पूर्णपणे सज्ज राहणार आहे. लोकांना, भाविकांना त्यांच्या स्वागतसाठी संपूर्ण जिल्हा प्रशासन तयार आहे आणि अपेक्षा आहे की खूप सुंदर असा सोहळा या ठिकाणी होणार. धन्यवाद.